नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनाबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी रात्री कोठे यांच्या मुरारजी पेठेतील राधा श्रीनिवासस्थानी जाऊन कोठे परिवाराचं सांत्वन केलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण केली. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की अनेक दशकांचा प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेले माजी महापौर महेश कोठे हे सोलापूरच्या राजकारणातील, समाजकारणातील लोकप्रिय नेतृत्व होते. त्यांच्या निधनानं राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून न निघणारी आहे. महेश कोठे यांच्या निधनामुळे कोठे परिवाराला मोठा धक्का बसलाय. त्यामुळं आगामी काळात कोठे परिवाराच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभे राहू, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी त्यांनी आमदार देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे आणि कोठे परिवाराची चर्चा करून त्यांना धीर दिला. या सांत्वनपर भेटीप्रसंगी माजी आमदार राम सातपुते, आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, भाजपा जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार पाटील, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, विठ्ठल कोटा, मेघनाथ येमूल, कुमुद अंकाराम, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, अक्षांजी खाने, परशुराम भिसे, मारुती नल्ला आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.